नमस्कार मित्र हो, NRRC 2024 मागील 3 वर्षापासून आपण नाशिकमध्ये आयोजित करीत आहे. यावर्षी आपण या शीर्षकाला टॅक्स का रामायण हे शीर्षक देऊन GSTमध्ये जेवढे जेवढे काही झालेले बदल असतात, ते सर्वश्री जे झालेले बदल आहे ते व्यापाऱ्यापर्यंत किंवा सर्व कर सल्लागारांना माहिती होण्यासाठी हे आपण स्टेट लेवल टॅक्स कॉन्फरन्स हे 2 दिवसीय चर्चासत्र आयोजित केलेले होते. 28 तारीख आणि 29 तारखेला हे 2 दिवसीय चर्चासत्र होते. यात प्रमुख पाहुणे म्हणून सुमेर कुमारजी काली, ट्रायब्युनल मेंबर जे होते, ते कालच्या सेशनला अध्यक्षस्थानी होते. त्यानंतर एकूण टोटल चार सेशन झाले काल. पहिलं सेशन होतं 148 याबद्दल, त्यात दिल्ली येथील प्रख्यात चार्टर अकाउंटंट रोहित कपूर होते. त्यानंतर दुसरं सेशन बिमल जैन, ITC, GSTमधील ITC कशा पद्धतीने घेतला पाहिजे, काय घेतला पाहिजे, यावर त्यांनी दिल्लीमधील म्हणजे भारतातले जवळजवळ GSTमधील नंबर 1चे चार्टर अकाउंटंट काल ते सुद्धा उत्तर महाराष्ट्रात मुंबई आणि पुण्यानंतर सर्वप्रथम नाशिकमध्ये आले. त्यानंतर तिसरं सेशन होतं की प्रकाश रिजवानी यांचं, हे GSTमध्ये अपील वगैरे कशा पद्धतीने केलं केलं पाहिजे, त्यावर सुद्धा त्यांनी सविस्तर मार्गदर्शन केलं. आणि सर्वात चौथं सेशन जे होतं की चौथं सेशन जे जे दिल्ली येथील अंचल कपूर यांनी सुद्धा खूप चांगलं प्रदर्शन दिलं. या सेमिनारसाठी जवळजवळ सबंध महाराष्ट्रातून 300पेक्षा जास्त पार्टिसिपेट उपस्थित झालेले होते आणि महाराष्ट्राच्या व्यतिरिक्त गुजरातीतील सुरत आणि बडोदा बडोदा इथून सुद्धा कर सल्लागार उपस्थित झाले होते. त्यानंतर आजचा दुसरा दिवस, आजच्या दुसऱ्या दिवसाच्या दुसऱ्या सेशनसाठी प्रमुख पाहुणे म्हणून आपण नाशिक येथील आपल्या GST विभागातील नाशिक येथील जे आपले ॲडिशनल कमिशनर आहे श्री सुभाष इंगळेजी, त्या सेशनला ते उपस्थित झालेले होते. त्यांनी सुद्धा आपल्याला मार्गदर्शन केलं की GSTच्या ज्या काही शोकास नोटीस येतात, त्या शोकासच्या नोटीसला कसं उत्तर दिलं गेलं पाहिजे, त्या शोकास नोटीस त्या डिनाय नाही केल्या पाहिजे, की याचे परिणाम आपल्याला भविष्यात खूप सोसावे लागतात. त्यानंतर पुढील दोन सेशन, आत्ता सुभाष इंगळेजींचं सेशन झालं, यानंतर ट्रस्टवर सुद्धा आपल्याला चांगल्या प्रकारे सेशन होईल आणि शेवटचं जे सेशन आहे त्यावर क्वेरीज ज्या असतात त्याला महाराष्ट्रातील नामवंत सर्व कर सल्लागार आणि ज्येष्ठ CA या आपल्याला जेवढ्या जेवढ्या काही शंका कुशंका असतील त्यावर संबंधित मार्गदर्शन करणार आहे. अशा पद्धतीने मागील 2 दिवसापासून महाराष्ट्रातील कुठे न होणाऱ्या अशा पद्धतीने एक कर परिषदेचं आपण आयोजन केलेलं आहे, असं मला सांगण्यास खूप आनंद होत आहे. धन्यवाद.